हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. तर चला, आमचा चालला आहे रात्रीचा स्वयंपाक. आज पाऊस येऊन गेले मित्रांनो. आज पण आमच्याकडे, काल पण आलता. मज्जा आहे आमची. जेवढा पाऊस येतोय तेवढी गरमी होतीये, तेवढी लाईट जातीये, तेवढी गरमी वाढतीये, तेवढंच सगळं होतंय.
तेवढी लाईट जाते.
तर चला तर मित्रांनो, जाऊ दे, बोलण्यात अर्थ नाही. तर मी आज बनवलेले, पाऊस पडलाय म्हणून मस्त मसाल्याची भाजी. तर ही बनवलेली आहे थापून वडी, बेसनाची थापून वड्या बनवलेल्या आहे. बघा, बर्फीगत वाटते. आमच्या हिमांशीला वाटलं बर्फीच बनवलेली आहे मम्मीने.
मग काय?
मग हे आहे बेसनाची वडी आणि हे बेसन घेरून करते मी आणि छान बनते. आता ही आहे बेसनाची आमटी. बघा कसला तरंग आलाय, मस्त झाली आहे भाजी. ज्याला भूक नसेल त्याला भूकसुद्धा लागेल. तर आता हे त्याच्यासोबत मी घेतलं आहे जेवायला कांदा, गाजर. नेमकं आज लिंबूच नाही सापडलं मला. सापडलं म्हणजे मी मार्केटला गेली आणि लिंबू विसरले. तर म्हटलं जाऊ दे, आज हीच भाजी खायची आणि कांदा तोंडी लावायला घ्यायचं. आणि भात पण केलं आहे मित्रांनो, चपात्या पण केलं आहे. तर आता आमचा स्वयंपाक होत आला आहे. आता आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहे. तुमचं पण जेवण वगैरे झालं असेल. बघा आमच्या घरात कसला राहाडा पडला आहे. हे बघा राहाडा. पाऊस पडला की सगळे राहाडे वाढत जातात. पाऊस पडला की. बघा आमची तनी कशी चोरून चोरून उचलून खातीये. तिला म्हटलं चल आता जेवायला. आता तिला जेवायलाच देतीये. तिला लागली आणि मार्केटला गेली होती मी भाजीला. पालक आणली, पावभाजी खायची आहे, त्यासाठी शिमला मिरची आणली आहे आणि भेंडीची भाजी मला खूप आवडती म्हणून मी भेंडीसुद्धा आणली आहे. <laughs> ती देत नसते. दिलं रे बाबा हिमांशूला. तर कारण तनिष्का आमची जी वस्तू खाती ना ती कोणाला देत नाही.
किती मोठं दिलं.
आणि तिथूनच मी पनीर पण आणलं, पालक पनीर पण बनवायची आहे. तर पालक पनीरचा किचन किंग मसाला दिला मला. हा मसाला नव्हता पाहिजे पण आता
तेव्हा काय आलं मित्रांनो, मम्मी चष्मा घरीच विसरली म्हणून दुकानदारीने पालक पनीरच्या ऐवजी हा दिला.
<laughs> नाही, पालक पनीरचाच आहे पण किचन किंग आहे, पालक पनीरच.
त्याच्यात पालक दाखव ना मम्मी, पनीर एक वेळेस दिसतोय.
हा, पालक नाही, पनीर आणि मटर आहे.
गाजर पण आहे कुठं कुठं.
गाजर नाही रे, ते डिझाईन केली आहे सिमला मिरचीची काहीतरी पुदिना वगैरे टाकून. हिमांशू मला असं येड्यात काढतो मित्रांनो. तुमचे मुलं काढतात का तुम्हाला येड्यात?
मी येड्यात नाही काढत, उलटच सांगतो.
हो. तर चला तर मित्रांनो, हे झालं आमचं स्वयंपाक पाणी. तर आता आम्ही जेवायला बसणार आहे. मला पण खूप भूक लागली. या तर जेवायला.